ऊस दरावर तोडगा काढण्यासाठी आज kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक पार पडणार आहे आणि कारखाना प्रतिनिधी, शेतकरी संघटना आणि जिल्हाधिकाऱ्यांमध्ये संध्याकाळी बैठक पार पडणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची 3751 रुपये पहिल्या उचलीची मागणी आहे आणि जाहीर केलेले दर हे FRP पेक्षा जवळपास 100 रुपयांनी कमी आहेत आणि त्यामुळे हे शेतकरी आक्रमक झालेले आहेत. या संदर्भात आणखी अपडेट आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत आहेत. शेखर, ही बैठक अतिशय महत्त्वाची मानली जाते. ही बैठक किती वाजता होती आणि काय काय मुद्दे उपस्थित केले जाऊ शकतात या बैठकीमध्ये?
श्रद्धा, बरोबर आहे, महत्त्वाचीच बैठक आहे. दरवर्षीच ऊस दरासंदर्भातला तोडगा काढण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठकीचं आयोजन केलं जातं आणि आज देखील तीच बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. आपल्याला माहीत आहे की दरवर्षी गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने स्वाभिमानी शेतकरी संघटना ऊस परिषद जयसिंगपूर या ठिकाणी घेतं आणि त्या ठिकाणी एक दर जो आहे तो ऊसासाठी मागत असतं आणि त्या दरासाठी दरवर्षीच मोठा संघर्ष होत असतो. यावर्षी सुद्धा तो संघर्ष पाहायला मिळत आहे, कारण अनेक वाहनं जी आहेत ती अनेक कारखान्याला जाताना रोखताना स्वाभिमानी शेतकरी संघटना असू दे, शिवाय जिल्ह्यातली काही शेतकरी संघटना अजूनही काय आहेत त्या देखील रोखताना दिसत आहेत. सध्या या वर्षीच्या ऊस परिषदेमध्ये राजू शेट्टी यांनी 3751 इतक्या FRPची मागणी केलेली आहे, पहिल्या उचलीची मागणी केलेली आहे. मात्र दुसरीकडे काही कारखान्यांनी कारखाना सुरू करण्यापूर्वी काही दर जाहीर केलेले आहेत. ते दर म्हणजे जवळपास 3400 ते 3500 इतका रेशो जो आहे तो या दराचा आहे. जो FRP शासनाची असते त्या FRP पेक्षाही 100 रुपये इतका दर कमी आहे आणि म्हणूनच स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि शेतकरी संघटना ज्या इतर काही आहेत त्या देखील आक्रमक होताना पाहायला मिळतात. शिरोळ तालुक्यात विशेष करून आंदोलन अंकुश सारखी संघटना देखील आक्रमक यावर्षी होताना पाहायला मिळेल, कारण अनेक संघटनांनी त्या ठिकाणी ट्रॅक्टर आणि ट्रॉली जे आहे ते पेटवण्याचा प्रकार देखील यावर्षी झाले आहे. त्यामुळे निश्चितच आहे आजच्या या बैठकीच्या माध्यमातून नेमका किती दर जो आहे तो जाहीर होईल आणि काय तोडगा या कारखाना प्रतिनिधी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे काही पदाधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्यात दर ठरतो हे पाहणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांना एक ठराविक अमाऊंट, समाधानकारक अमाऊंट त्या ठिकाणी जाहीर होते का हे पाहणं गरजेचं असणार आहे.
अगदी नाही, बरोबर.
श्रद्धा.
शेतकरी जरी आक्रमक असले एकीकडे तरी सुद्धा आजची बैठक निर्णायक होते का त्याचे अपडेट घेत राहू. शेखर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.